नगरसुलमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, पैठणी दुकान फोडून लाखोंच्या पैठणीची चोरी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. दोनशे मीटरवर पोलीस चौकी असून चोरी झाल्याने व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण. नाशिकच्या येवला तालुक्यातील नगरसूल या ठिकाणी मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत पैठणी शोरूमसह एक मोबाईल शॉप फोडून लाखोंच्या पैठण्यांसह रोख रक्कम चोरून नेले आहे. चोरीचा हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून आपले ठसे उमटू नये म्हणून चोरट्यांनी क्लोज घालून चोरी केल्याने मोठे तर्कवितर्क लावले जात आहे. विशेष म्हणजे दोनशे मीटरवर पोलीस चौकी असून या ठिकाणी एकही पोलीस हजर नसल्यामुळे चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतल्याचं बोललं जात आहे. दरम्यान पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.